नमस्कार, मी Vijaya Waman. एकनाथ शिंदेंचे तेरापैकी सात खासदार झालेत, म्हणजे तेराचे सात झाले तरी शिंदेंना भीती फुटीचे, आमदार ठाकरेंकडे जायला नादवलेत. एकीकडे अजित पवारांची खिल्ली उडवली जाते, एकही मंत्रिपद नाही, त्यात खासदारही तुमचा एकच, आणि दुसरीकडे महाराष्ट्र भाजपपेक्षा फक्त दोन जागा कमी आणि केंद्रात दिलं काय तर केंद्रीय राज्यमंत्रीपद. म्हणजे सात खासदारांच्या बदल्यात एक केंद्रीय राज्यमंत्रीपद अजित पवार गटाला तर ते सुद्धा नाही भेटलं. यावर एकनाथ शिंदेसोबत असलेले आमदार विचारतायत, हेच इथं जर ठाकरे असते तर एक मंत्रिपदावर गप्प बसले असते का? नेमकं घडलंय का? एनडीएचं सरकार स्थापन होऊन चोवीस तास उलटत नाही तोच शिंदे गटातील खासदारांनी मनातील खदखद बोलून दाखवले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊन दुजाभाव करण्यात आला. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद द्यायला हवं होतं, असं म्हणत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. एनडीए मधील इतर घटक पक्षांचे एक एक खासदार निवडून आलेत, मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं गेलं. मग शिंदे गटाबाबत भाजपनं हा दुजाभाव केला तर का केला? असंच होतं तर मग कुटुंबाविरोधात जाऊन महायुतीत आलेल्या अजित पवारांना सुद्धा एक मंत्रीपद द्यायलाच हवं होतं. तसेच भाजपनं साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसलेंनाही मंत्रीपद द्यायला हवं होतं, असं म्हणत बारणेंनी सगळंच काही बाहेर काढलंय. भाजपानं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चारसो पारचा नारा दिला होता. प्रत्यक्षात त्यांचे दोनशे चाळीस खासदार निवडून आले. बहुमतासाठी दोनशे बहात्तर आकडा लागतो. भाजपाकडे बत्तीस खासदार कमी आहेत. आंध्र प्रदेशातील चंद्राबाबू नायडू यांचा टीडीपी आणि नितीश कुमार यांचा जेडीयूवर मोदी थ्री पॉईंट झिरोची सरकारची सध्या भिस्त आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातही घटक पक्षांमध्ये मंत्रिपदांवरून नाराजी कायम असल्याचं चित्र आहे. आणि तिकडे दुसरी चर्चा सुरू झाली. एकनाथ शिंदे यांनी फोडाफोडी करत तेरा खासदार ठाकरेंकडून आणले. तेरापैकी फक्त सातच खासदार निवडून आणले. त्यात जे तेरा आले होते विद्यमान त्यांचीही तिकीटं कापली. थोडक्यात भावना गवळी झालं, गजानन कीर्तीकर झालं, यांसारख्या दिग्गज नेत्यांचे तिकीटं कापली, तिथल्या जागाही पडल्या. मग हाताशी आलं तर काय आलं? दुसरीकडे या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीची कामगिरी बघता अजित पवारांसोबत गेलेले आमदार आणि एकनाथ शिंदेसोबत आलेले आमदार खासदार यांना आपला निर्णय चुकला तर नाहीये ना, असा प्रश्न सतावतोय. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या महायुती मिळून लढवलेल्या जागा होत्या त्या जागांपैकी भाजपा सर्वाधिक मोठा पक्ष राहील आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या जागांचं नुकसान होईल असे तर्क लावले जात होते. परंतु हे सगळे तर्क मोडीत काढत भाजपाच महाराष्ट्रातून घसरली. मग आता विधानसभेला भाजपच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणता आमदार निशाणा लावायला तयार होईल? मग अशा वेळी पवार आणि ठाकरे परवडले असं म्हणत आता आमदारांच्या मनात पुन्हा एकदा घर वापसी करण्याचे जे आहेत ते स्वप्न रंगवले जात आहेत.
परंतु घर वापसी करायची जरी ठरली तरी मग शिंदेंना तोच विषय आहे की हे आमदार जर फुटले गेले तर मग आपलं काय? एकंदरीत एकनाथ शिंदेंनी आपल्या मुलाला केंद्रात मंत्रिपद न देऊन एक मोठी चाल खेळली आहे. मी ठाकरेंपेक्षा कसा वेगळो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न तर केला, पण तरी सुद्धा जे एकनाथ शिंदेकडे असलेले आमदार आहेत ते ठाकरेंकडे जायला नादवले आहेत. जो पराभव किंवा जो तोटा लोकसभेत झालाय तो जर विधानसभेला झाला तर पाच वर्षांसाठी या विद्यमान आमदारांना घरी बसावं लागेल. मग अशामध्ये पवार किंवा ठाकरे हे दोन ऑप्शन जर आपण निवडले तर आपण फायद्यात राहू, असं देखील एकनाथ शिंदेकडे गेलेल्या आमदारांचं मत आहे. भावना गवळी झालं, कृपाल तुमाने झालं, आनंदराव अडसूळ झालं, त्यांचा मुलगा अभिषेक अडसूळ झालं, बच्चू कडू झाले, हे दिग्गज नेते तसेही फुटीच्याच वाटेवरती आहेत. आणि पुढे जाऊन आता यामागे किती आमदारांचा नंबर लागणार हेही पाहणं महत्वाचं आहे. त्यातल्या त्यात ज्या पद्धतीने आत्ता लोकसभा निवडणुकांच्या जागा वाटपामध्ये अजित पवार गटाला फक्त चार, शिंदेंना भांडून तंडून हातापाया पडून कुठेतरी पंधरा जागा भेटल्या, विधानसभेला त्या तरी पदरात पडतील का? अनेक जर विद्यमान आमदारांची तिकीटं कापले गेली तर त्याला जबाबदार कोण? आणि या वाटाघाटीमध्ये आपला तोटा व्हायला नको म्हणूनच अगोदरच दोर जे आहेत ते ठाकरेंकडे लावण्याचे प्रयत्न हे सुरू झाले. त्यामुळे शिंदेंचे सात खासदार निवडून येऊन सुद्धा आता त्यांना भीती सतावते ती म्हणजे फुटीची, कारण ठाकरेंकडे जायला आमदार नादावलेत. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.